गोविंदा रे गोपाला, गोविंदा रे गोपाला, यशोदेच्या तान्या बाळा यशो. ओम कृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मने प्रणता क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. हे बघा, आता बरोबर 12 वाजायची वेळ झालेली आहे, 3 मिनिटं बाकी आहेत. हे श्रीकृष्णाचं पाळणं सजवलेलं आहे. ते आता बघा कशा प्रकारे आम्ही झाले, वाजले, वाजला, हे आवाज आला तिकडे घ्या. गोविंदा रे गोपाला. कोणताही कार्यक्रम केला की आपल्या देवी देवतांना आपण वंदन करतो. त्याच प्रकारे हे बघा, योगा बघा तो दादा काकडे दाखव, दादा काकडे दाखव. योगा कसा की आम्हाला काकडे सुद्धा मिळाल्या. कृष्णासाठी रे साठी दय दुधात साखर वाटी, यशोदेच्या तान्या बाळा गोविंदा रे गोपाळ.
मथुरेमध्ये अवतार धरिला, कृष्ण देवकीच्या गर्भाशी आला, तोडून बेड्या बंद तोडिला.
नमस्कार मित्रांनो, इंट्रोडक्शन आपण असं डायरेक्ट बोलता बोलता बोलूया. व्हिडिओची सुरुवात आपण देवाच्या दर्शनानेच करूया. श्रीकृष्णाच्या दोन मूर्ती आहेत इथे अशा, आणि खूप साऱ्या श्रीकृष्णाचे खूप साऱ्या मूर्ती तुम्हाला दिसतील, फ्रेम्स वगैरे. हे दादाच्या घरातलं हे आहे देवाऱ्याचा. तर आता आम्ही इथे देवाला असं बोलतात ना, निवेदन करतात, तशा प्रकारे आम्ही सुरुवात केली आहे आता, कारण काय ते विडा वगैरे दिला आहे देवाला आणि आम्ही सजवायला श्रीकृष्णाचा पाळणा सजवायला सुरुवात केलेली आहे, कारण की लाईट नसल्यामुळे थोडा प्रॉब्लेम जाणवतो आहे. तर जशी व्हिडिओ होईल तशी बनवत आहे मी. आता दीदी आणि मम्मी पाळणा सजवत आहेत आणि जशी लाईट आली तशी आपल्याला व्हिडिओ पण चांगल्या करता बनवता येतील. आणि इकडे चाललंय सर्व डेकोरेशनचं काम चालू आहे. माऊ काय करते तू? माऊ
बघा ह्याच्यात किती घुसवलं नाही.
कशामध्ये असा प्लॅन चाललाय आपल्याकडे? ओके, असं त्याच्यामध्ये फुलं वगैरे टाकली आहेत आम्ही. आणि हे सर्व डेकोरेशनचं काम चालू आहे इकडे. हां नाही उभं राहायला.
शेत नाही राहत असं आपण हे करतो तू
हे सर्व आमचं डेकोरेशन चालू आहे. तो बघ दादा वरचा पडला तो बघ.
असं मग आतनं घेतेस तुला कुठनं घेतलंय बाहेरून? होय.
हे बघा, पाळण्याची दोरी तिकडे असं लावली आहे, तिकडं आम्ही तिकडे बांधले व्यवस्थित.
सोड एवढा हा खाली असा
आणि नंतर मग ते आम्ही हळूहळू खालती आणतो. जेव्हा आहे ना, जेव्हा श्रीकृष्णाचा जन्माचा टाइम होतो 12 वाजता I think so, तर तेव्हा आहे ना हळूहळू पाळणा आम्ही वरतून हळूहळू खाली आणतो असा. त्याच्यानंतर मग मम्मी म्हणजे भावकीतले सर्व बायका घरात, म्हणजे घरातलेच बोलू शकतो आपण, ते हे चालू गाणी वगैरे म्हणतात वगैरे वगैरे.
जाऊ दे आई द्या.
तर पुढे बघालच तुम्ही. आता सध्या तयारी आहे, लाईट नाही त्याच्यामुळे चालले असं. अशा प्रकारे कोकणातली प्रथा असते, जसं की कोणताही कार्यक्रम केला की आपल्या देवीदेवतांना आपण वंदन करतो. त्याचप्रकारे आपले खूप सारे देवीदेवता असतात, आपले वडील देव. मी पण उतरतो पावसात खालती.
अशा प्रकारे आपल्या परंपरेप्रमाणे देवाला पुष्प म्हणजे आरती वगैरे केली जाते. फूल वगैरे अगरबत्ती वगैरे लावून पूजा केली जाते. त्यानंतर मग पुढे नारळ वगैरे देऊ. अशा प्रकारे अर्ज वगैरे लावून झालेला आहे आमचा. त्याच्यानंतर आता नारळ देत आहोत. त्याच्यानंतर पुढे मोठ्या घरातल्या कुलस्वामीला सुद्धा नारळ देतो. तिकडे घरी गाणं वगैरे लावले, सजावट झाली इकडे. त्यानंतर आपली प्रथा असते जसं की 5 तुकडे काढून पाटावर ठेवले जातात. चल मोठं आतमध्ये मोठ्यावर ना. चला आता आम्ही आता इथे दिलं ह्या देवाला नारळ. त्याच्यानंतर आता चाललोय मोठ्या घरात. हे आमचं मोठं घर आहे घराण्याचं, तर वडील देव म्हणतात त्याला आपण. तसे आमच्या देवांचे नाव आहेत सालबाई, सोमया, आज्ञा, जोगेश्वरी, महालक्ष्मी अशा प्रकारचे आम्ही 5 देवस्थान आहेत. तर ते घर आता गेल्या वर्षी नवीन बांधलं आहे. तर हे आहेत आमचे कुलस्वामी, 5 देव आहेत, सालबाई, सोमया, आज्ञा, जोगेश्वरी, महालक्ष्मी असे आमचे कुलस्वामी आहेत. तर त्यांचीसुद्धा आम्ही पूजा केली. कारण की थोडक्यात जरासं नॉलेज सांगतो की तुम्ही जगाच्या पाठीवर कुठेही राहा, बट आपल्या कुलाचं रक्षण करणारे जे आपले कुलस्वामी असते, जसे की आमचे आहेत सालबाई, सोमया, आज्ञा, जोगेश्वरी, महालक्ष्मी, तर त्यांची कधीही पूजा करायला विसरायचं नसतं. हे एकदम खूप मोठी गोष्ट आहे ही. कोणी कधी, कारण आपल्या कुलाचं रक्षण करणारं एकच देव असतं. तुम्ही इव्हन तुमच्या ग्रामदेवता किंवा कोणत्याही मोठ्या देवाची पूजा अर्चना करा, पण जर तुम्ही तुमच्या कुलस्वामीची पूजा अर्चना करत नसाल ना, तर ती तुम्ही किती अपार भक्ती करा, ती कुठल्याही देवाला लागत नाही. म्हणून सगळ्यात पहिलं जर कुठला देव असेल तर तो सगळ्यात पहिलं जर पूजेचा मान जर गणपती रायाला असतो, त्याच्यानंतर जर कुठला जर आपल्या जर पूजा स्वीकारली जाते ती म्हणजे आपली कुलस्वामी असते, ती म्हणजे कुळदैवत. हे बघा योगायोग बघा तो दादा काकडे दाखव, दादा काकडे दाखव. योगायोग कसा की आम्हाला काकडे सुद्धा मिळाल्या मोठ्या घराच्या इथे. तर अशा काकड्या आहेत. हे बघा मगाशी आपण सुरुवात केली होती, तर आता खूप वेळ झालाय. आम्ही आता सर्व म्हणजे तयारी झालेली आहे एकदम पूर्ण. तुम्हाला जसं की मगाशी सांगितल्याप्रमाणे पाळणा एकदम वरतीच बांधलेला आहे. जेव्हा 12 बरोबर वाजणार कृष्णाचा जन्म तेव्हाच होतो ना, तर त्या टायमाला व्यवस्थित असं मस्तपैकी हळूहळू वरतून सोडणार आणि मग त्याला झोका वगैरे देणार आणि मग ते कार्यक्रम करणार आम्ही. तर ते तुम्ही पुढे बघाच. तत्पूर्वी आपण हे असं बघूया कशा प्रकारे आईने मांडलंय. हे बघा, ही आहे खूप जुनी फ्रेम आहे, खूप पूर्वीपासून असलेली आहे ती. तर अशा प्रकारची फ्रेम आहे. तर त्याच्यानंतर मग इथे मेन मूर्ती आहे श्रीकृष्णाची. ओम कृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मने प्रणता क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. किती छान मूर्ती आहे बघा.
आणि त्याचप्रमाणे ब्रह्मकमळ सुद्धा उगवलंय. काय नशीब आहे ना, म्हणजे आपलं नशीब की म्हणजे काय म्हणायचं, त्या फुलाचं नशीब आहे. तर हे ब्रह्मकमळ आहे, आमच्याकडे ब्रह्मकमळ म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणत असतील तर सांगा तुम्ही नक्की. तर अशा प्रकारे हे असं देवाला सजवलं आहे. आणि इकडे हे कोणाचे नवस वगैरे असतील तर त्यांनी जे नारळ वगैरे दिले. अजूनही लोक जास्त आलेले नाही आहेत. इकडे काय भेटी वगैरे असतात देवाला देण्यासाठी, तर ते आहेत. इकडे थिरडे आहेत, सोनवले आहेत, गोंडे आहेत, जे की आपण सकाळी व्हिडिओत आणायला गेलेलो. तर हे अशा प्रकारे इथे असं मांडलेलं आहे देवाचं. आणि त्याचबरोबर असं हे पाळणं आहे जे की तुम्हाला सांगितलं. तर डॉट 12 वाजता आम्ही कार्यक्रम करतो. तर ते बघा तुम्ही मग भावकीतल्या किंवा घरातल्याच बायका मग ते गाणं वगैरे म्हणतात, तर ते तुम्हाला बघायला मिळेल. हे बघा आता बरोबर 12 वाजायची वेळ झालेली आहे, 3 मिनटं बाकी आहेत. हे श्रीकृष्णाचं पाळणं सजवलेलं आहे. ते आता बघा कशा प्रकारे आम्ही हे करतो. आता गाणी म्हणून म्हणून थोडा आवाज थोडा ही झाला आहे बसल्यासारखा.
शोधून नाही ठेवायचा.
काय मम्मी पुस्तक नाही शोधत होतीस ना,
पाळण्याचा पुस्तक
तुझ्या पाठ असतील ना?
थोडाफार घ्या, पाठ असता तरी.
हे तयार राहिले ना सर्व, 59 झालंय.
पाळणा तेव्हा
कोण आहे काय? कोण
नाही आता नाही सोनू, नवीन सोनू
उठवाय पाहिजे ना आता. जाऊ उचलून घेऊन ये.
तिकडे उठवायचा तुम्ही.
59 59 लवकर आणा.
मोठ्यानं वरडा, मोठ्यानं वरडा, मोठ्यानं वरडा.
झाले, वाजले, वाजला, हे आवाज आला तिकडं, घ्या.
ठेव गोविंदाचा.
गोविंदा रे गोपाला, गोविंदा रे गोपाला, यशोदेच्या तान्या बाळा, यशोदेच्या तान्या बाळा, गोविंदा रे गोपाला, गोविंदा रे गोपाळा, यशोदेच्या तान्या बाळा, यशोदेच्या तान्या बाळा.
कृष्णासाठी रे
साठी दय दुधाची गाकर वाटी, कृष्णासाठी रे साठी दय दुधात साखर वाटी. गोविंदा रे गोपाला, गोविंदा रे गोपाला, यशोदेच्या तान्या बाळा, यशोदेच्या तान्या बाळा.
कृष्णा नटखट बोला.
काय?
आज एक गंमत झाली कृष्णा नटखट भारी.
नाटकट
आज एक
एक गंमत झाली.
गोविंद.
विंदारे गोपाला गोविंदा रे गोपाला, यशोदेच्या तान्या बाळा, यशोदेच्या तान्या बाळा, गोविंदा रे गोपाळा, यशोदेच्या तान्या बाळा. पाळण्यात कधी घालणार?
बोला बोला.
साठी रे साठी दुधात साखर वाटी, कृष्णासाठी रे साठी दय दुधात साखर वाटी.
अरे गो
गोविंदा रे गोपाळा रे साठी दुधात साखर वाटी, कृष्णासाठी रे साठी दय दुधात साखर वाटी.
देऊ दे सावकाश.
मथुरेमध्ये अवतार धरिला, कृष्ण देवकीच्या गर्भाशी आला, तोडून बेड्या बंद तोडिला, चरणाच्या प्रतापे मार्ग दाविला, जो बाळा जो रे जो.
टॉर्च पेटव, टॉर्च पेटव त्याची.
चरणाच्या प्रतापे मार्ग दाविला, जो बाळा जो रे जो. गोकुळामध्ये श्रीकृष्ण आला, नंदाच्या घरी आनंद झाला, गुढ्या तोरणे शिखरे बांधती, कुसुमांचे हार देव वर्षती, जो बाळा जो रे जो.
नाही सोडा, नाही तशी नाही भेटणार, तशी नाही भेटत.
कुसुमांचे हार देव वर्षती, जो बाळा जो रे जो. तिसऱ्या दिवशी वाजे वाजंत्री, ताजे नवती उत्सव करती, सर्वांच्या मुखी कृष्ण हा शब्द, त्याच्या चंदाने नाचे गोविंद, जो बाळा जो रे जो.
त्याच्या चंदाने नाचे गोविंदा जो बाळा जो रे जो.
हे बघा, नेमकी आम्ही कृष्णाला पाळण्यात घातलेली आणि नेमकी लाईट गेली. तर माझ्या मनात विचार आला की आत्ताच कृष्णाचा जन्म झाला आहे आणि त्याच्यानंतर मग कृष्णाचा जन्म तुम्हाला माहितीच आहे की कंसाच्या कचेरीत झाला. तर तेव्हा सर्व म्हणजे चमत्कार घडला, जे की सर्व कचेरीचे दरवाजे उघडले वगैरे वगैरे. आणि तशाच प्रकारचं मला फील झालं की भाई हां, आता कृष्णाचा जन्म झाला आहे, कचेरीतले वगैरे दरवाजे वगैरे उघडले असतील, सगळीकडे काळोख आहे आणि सर्व सैनिक वगैरे डाराडूर पंढरपूर झालेले आहेत. आणि कृष्णाला घेऊन वासुदेव आपल्या म्हणजे बहिणीकडे घेऊन गेले आणि तिकडे त्याला सुखरूप ठेवलं.
खिरी भरले
ठेवली वाढून
जो बाळा जो रे जो.
सातव्या दिवशी सटवी पूजन, हळदी कुंकवाची देता वाण, एकमेकीसी सख्या होऊन पान सुपाऱ्या खोबरे वाटिले, जो बाळा जो रे जो.
पान सुपाऱ्या खोबरे वाटिले जो बाळा जो रे जो.
सातव्या दिवशी सटवीचा पेरा, गोपा बाळंतीने आवरून धरा, सांजच्या परी अंगारा करा, गाई वासरा मुला लेकरा, जो बाळा जो रे जो.
गाई वासरा मुला लेकरा जो बाळा जो रे जो.
आठव्या दिवशी आठवी चौकी, बाळ बाळंतीने नहानती, सख्या मिळोनी जागरण करती, सख्या मिळोनी जागरण करती, जो बाळा जो रे जो.
सख्या मिळोनी जागरण करती
जो बाळा जो रे जो.
नवव्या दिवशी नवस केला, खेळणे पाळणे वाहीन तुझला, कृष्ण बाळक लागू दे मजला, कृष्ण बाळक लागू दे मजला, जो बाळा जो रे जो.
कृष्णा बालक लागू दे मजला जो बाळा जो रे जो.
दहाव्या दिवशी दहावी चौकी, नानी बनवूनी सारवल्या भिंती, मुठभरल्या ओट्या दिल्या लावूनी, मुठभरल्या ओट्या
दिल्या लावूनी जो बाळा जो रे जो. मुठभरल्या ओट्या दिल्या लावूनी जो बाळा जो रे जो.
11व्या दिवशी 11वी चौकी, यशोदा बसली मंचकावरती, नयनांच्या पुरी काजळ भरती, वाळ्यांचा नाद उमटे मंदिरी,
जो बाळा जो रे जो.
वाल्यांचा नाद उमटे मंदिरी जो बाळा जो रे जो.
12व्या दिवशी बारस येती, परपक्वाने समय करती, लाडू मोदक पंकावरेती, लाडू मोदक पंकावरेती, जो बाळा जो रे जो.
लाडू मोदक पंकावरती जो बाळा जो रे जो.
13व्या दिवशी 13वी चौकी, बारीक जुने नेसून येती, मोर गरजतो चौघडावरती, जो बाळा जो रे जो.
मोर गरजतो चौघडावरती जो बाळा जो रे जो.
14व्या दिवशी 14वी चौकी नने मोरवून परतून येती. गोपांचे मीठ बळीराम घेती. गोपांचे मीठ बळीराम घेती. जो बाळा जो रे जो. गोपांचे मीठ बळीराम घेती. जो बाळा जो रे जो. 15व्या दिवशी 15वी चौकी नगराच्या नारी मिळून येती. एक म्हणती गोविंद घ्या, एक म्हणती माधव घ्या. पालखीमध्ये देव मयुरे नाव ठेविले श्री कृष्ण हरी.
जो बाळा जो रे जो ठेविले श्री कृष्ण हरी.
नाव
जो बाळा जो रे जो ठेविले श्री कृष्ण जो बाळा जो रे जो.
नाव
16व्या दिवशी सोहळा केला, गोप गवळणीने कृष्ण आणिला. एका जनार्दनी पाळणा गाईला, एका जनार्दनी पाळणा गाईला. जो बाळा जो रे जो.
एका जनार्दनी पाळणा गाईला जो बाळा जो रे जो. एका जनार्दनी पाळणा गाईला जो बाळा जो रे जो.
तुम्ही पाटणं डबल म्हणायचा.
हा, डबलच म्हणता येणार.
बरोबर, आज मस्त आला. चाल अशी लावायची, तू सिंगल चाल लावायची.
लाईट पण ये जाय घरी.
मला चाल माझी वेगळी येते. काकी माझ्या पाचक बाजू तू कशी लावतेस काकी? हा, एकदा पण माझ्या सुरू केलं चाल येते.
त्या दिवशी जन्मले बालक कळस सोन्याची देतात डहाळ. हे कोण येतं?
आता इथं कुठे ठेवतो माझ्या
लाल केला होतो.
काकी तिकडं का बसून गेलास? तिकडं बसायचं.
व्यवस्थित बसा ना मम्मी.
तू एवढं उपवास
होय, व्यवस्थित करायचा, सिस्टमॅटिक. घाई नाही आपल्याला.
बघ ना, मलाच कळत नाही.
पाय वलटून द्या होतो.
मग इकडं नाही घाई नाही आपल्याला.
उपास
उपास करणे तरी व्यवस्थित करा.
बघ पण आधी.
आता असं सिस्टमॅटिक एकदम.
जशी पाणी आणि एका
कृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मने प्रणतः क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. तसं घेऊ.
सगळ्या मन
पंचामृत नाही.
मन बिन साखर सगळं आहे त्याच्यात, सगळं टाकलेलं आहे.
तू तांब्या आणणार.
तर पाच वाट्या नाही मी करी.
पुढच्या वर्षी कर.
ते सकाळी केलेलं होतं आपण.
पाहिजे.
सकाळी.
दे इकडं पाणी.
हे उपास करणे नाही फक्त करायचा, आम्ही नाही करायचं, आम्ही केला चालतो ना.
करू शकतो असं काही नाही.
हां चालेल, कारण का आपण पण थोडंसं जास्तच
थोडासा वर सगळ्यांच्यातला.
सगळ्यांच्यातला वतून ताटात ठेव, तीर्थ बनवा, त्याच्यात साखर.
धार्मिक आहे. दीदी बघ कशी एकदम सिस्टमॅटिक करते आता. आता पण दीदी एकदम प्रॉपर करेल बघ. पद्धत बघा, पद्धत ही असते.
मी म्हणते ते जोर लागलं म्हणून.
व्यंकटेशाय नमो नमः, व्यंकटेशाय.
हा दूध नाही दोन्ही ह्याच्यात हेच घे दीदी.
जय श्री कृष्ण.
उजून आरती घ्यायची हं?
दीदी काय पहिलं देऊ पाणी?
उजून आरती घ्यायची.
ओके. कृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मा प्रणता क्लेशनाशाय गोविंदाय नमः.
पहिला दही दूध, नंतर पाणी.
दूध कुठे आहे?
दूध ना माझ्या दोन्ही ह्याच्या डब्यात दहीच होता.
आहे ना, ठीक आहे चला.
नाही का, त्याच्यात दही दूध एकत्र आहे. त्याच्यात दही दूध एकत्र आहे थोडं.
दीदी फायनली पंचामृत ना?
हा.
तापवलं नसलं ना दूध दही झालं असलं.
ओके. ओम कृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मने प्रणत क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः.
दूधच होता. त्या डब्यातच मी तसंच ठेवलं.
आता दीदी काय
बस एवढंच पाणी.
पाणी ना परत?
तेल तापून कसं दूध दिलेला.
म्हणून जा एक
कृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मने प्रणत क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः.
बेल तुळशीपत्र हो.
म्हणून जा ते पप्पा करतील, त्यांनी करतील, त्यांनी करतील.
तो मागाशी पंचामृत आहे करून.
तुळशीपत्र बघ तू.
पप्पा नावात दे.
तुळशीपत्र वाहू का?
तो बघ माग आहे.
सांग त्यांना.
पप्पाच पण आहे ना, खरं आंघोळ घाल.
अगं पाण्याचं.
जय श्री कृष्ण. हे बघा आता मस्त की व्यवस्थित बसवलंय आम्ही इथे श्रीकृष्णाला.
बस बस रे.
हा काय पाडना पाडना
बोलू आता कसं दिसतोय?
खतरनाक.
मग तो काय चौरंगावर बसला, कपडा आणला.
असं पाहिजे, असा फोटो पाहिजे खरा. सुनीता असा फोटो काढता देवाचा जा, असं मोकळा जा काढ.
बबलू देईल, बबलू देईल, बबलू. कसं झालं चालेल ना? आय ठेवताना हलवून ताटात ठेव खाली.
वर असा असा हलूत ठेव, वर नको. आरती करून हळदी कुंकू आणलं की देवळात. आता आता पूजा करायची पहिले, मग आरत करायची.
सुख करता दुःख हरता.
वार्ता विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उठशे डुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची, जय देव जय देव मूर्ती ओशी मंगलमूर्ती, दर्शन मात्रे कामना पूर्ती.
ओवाळू आरती मदन गोपाळा, श्याम सुंदर गळा वैजयंती माळा. जय देव जय देव. मोरयाच्या विमान तेने ते देखले अवघे त्रिभुवन. ओवाळू आरती मदन गोपाळा, श्याम सुंदर गळा वैजयंती माळा. जय देव जय देव.